मोठ्या गटाचा निकाल. मोठ्या गटामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे राजनंदिनी म्हेत्रे, तृतीय क्रमांक. तर मी गौरी पाटील मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन राजनंदिनीचा सत्कार करावा. राजनंदिनी म्हेत्रे हिचा सत्कार गौरी पाटील मॅडम यांच्या हस्ते होत आहे. तरी सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करायचं आहे. ओके. कोंडेकर, सृष्टी प्रदीप कोंडेकर. मी अंकुश कांबळे सरांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचं आहे आणि सृष्टीचा सत्कार करायचा आहे. मोठ्या गटातील द्वितीय क्रमांकाची विजेती सृष्टी प्रदीप कोंडेकर हिचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे, सगळ्यांनी अभिनंदन करायचं आहे. मोठ्या गटामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे ज्ञानेश्वरी Sambhaji Salokhe. जोरात टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे, मंचावर उपस्थित व्हायचं आहे. आणि विशाल जाधव सोनार, मी यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचं आहे आणि ज्ञानेश्वरीचा अभिनंदन करायचं आहे, सत्कार करायचा आहे. मूर्ती घेऊन नमस्कार करून हां ज्ञानेश्वरी Sambhaji Salokhe, मोठा गट, प्रथम क्रमांकाची विजेती. खूप खूप अभिनंदन. टाळ्या जरा जोरात वाजू देत. आता याच्यानंतर आपण लहान गटाकडे वळूया.